आपण पाहत आहात Ekmat डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
त्या टायमाला बाया बिया होत्या साऱ्या, पाच सहा बाया होत्या छाटाया. नेमकं घ्यावं का हे रानावर पडलेलं असेल काही म्हणजे.
लातूर जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसाचा टरबूज आणि कांदा पिकांना मोठा तडाखा बसला. यामुळे टरबूज आणि कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. लातूर जिल्ह्यातील दगडवाडी येथील शेतकरी उत्तम खोंडे यांच्या 2 एकर टरबुजाचे आणि 4 एकरातील कांद्याचे पावसामुळे नुकसान झाले. शेतकरी विक्रम भोसले यांचेही 2 एकरातील टरबूज आणि 3 एकरातील कांद्याला अवकाळीचा तडाखा बसला. या शेतकऱ्यांनी काढून ठेवलेला कांदा पावसात भिजल्याने तो जागेवरच सडून गेला.
हो, एकरी हरभरा निघते 3 कट्टे, सोयाबीन निघते 7 कट्टे. आणि म्हणून मी ही पिकं निवडली होते. सोयाबीन, कांदा आणि टरबूज निवडलेलं पीक होतं माझं. निवडलेलं पीक असताना माझं सगळं उत्पन्न खर्च जाऊन माझ्या पदरात काहीच पडणार गेले. आता ही शेवट मला आत्महत्या करण्याची वेळ आली. आज आज माझ्या पोरीचं लगीन केलेलं आहे, माझ्यावर कर्ज झालेलं आहे. आणि मग हे आता माझं कांदा पीक मी घेतलो म्हणजे माझं काय तर सगळंच हिला वाट लागेल म्हणून मी घेतलेलं होतं ही. आता ह्याच्यात मी वरून पाणी गेले, माझं काय बुडून गेले सगळं, पार भारत बुडून गेला माझं.
वर्षी आपण जवळपास 2-4 लाख रुपये आपण खर्च आहे सध्या. आणि खर्च तर सोडा सोडा, कांदासहित आपल्याला हाताला लागलेला नाही. तरी यांच्या शिक्षणासाठी म्हणा, अजून काही पूर्व आपल्या काही गरजा असतात त्या भागवण्यासाठी आता यांच्यावर कर्ज झालेलं आहे. आणि सरकारला एकच विनंती, फडणवीस साहेब असो, एकनाथ शिंदे साहेब असो, अजित पवार साहेब असो, यांना एकच विनंती, सरकारला कुण्याही सोयाबीन पिकाला भाव नाही, तुरीला भाव नाही, प्रत्येक पिकाला भाव नाही सध्याला. म्हणून आपण या शेतामध्ये कांदा लागवड आणि टरबूज लागवड केलेली होती उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून. तर या ठिकाणी आम्हाला कुठलंही उत्पन्न मिळालं नाही, खर्च सहित आमच्या पदरात पडलेला नाही.
Thanks for watching Ekmat Digital.